तुझ्याविना अधूरं आयुष्य. पाऊस पडत होता. आर्या खिडकीत उभी राहून बाहेर पाहत होती. तिच्या डोळ्यात पाऊस नव्हता, पण अश्रू होते. तिच्या मोबाईलवर एक फोटो दिसला, ती आणि सौरभचा. ती हसली आणि पुढच्या क्षणी त्या फोटोकडे पाहून म्हणाली, तू परत येशील ना? सौरभ आणि आर्या कॉलेजमध्ये भेटले होते. पहिली भेट पुस्तकाच्या दुकानात. दोघांनी एकच पुस्तक हातात घेतलं होतं. तिने हसत म्हणलं, हे माझं फेवरेट आहे. आणि सौरभ म्हणाला, आता माझंही झालं. तेव्हा कोणी कल्पना केली होती का की हे दोघं जीव एकमेकांपासून कधीच वेगळं होऊ शकणार नाहीत. त्यांचं प्रेम वाढत गेलं. एकमेकांशी भांडणं, हसणं, रुसणं, सगळं जग विसरून फक्त दोघेच राहिले. आर्याचं स्वप्न होतं एक छोटं घर, खिडकीतून दिसणारा पाऊस आणि सौरभचं साथ देणारं हसू. पण एक दिवस सगळं बदललं. सौरभला नोकरीसाठी परदेशी जावं लागलं. मी लवकर परत येईन, तो म्हणाला. दिवस गेले, आठवडे गेले आणि एका दिवशी त्याचा फोन आला. आर्या, माझं लग्न ठरलं आहे. त्या क्षणी तिच्या मनात जणू काही सर्व काही थांबलं. ती ओरडली नाही, रडली नाही, फक्त शांत बसली आणि पाऊस ऐकत राहिली. त्या रात्री आर्याने तीच डायरी उघडली आणि लिहायला सुरुवात केली. ते प्रत्येक शब्द तिचं हृदय होतं. सौरभ परत आला काही वर्षांनी. त्याच्या डोळ्यात अपराधीपणा होता. आर्या फक्त शाळेत शिक्षिका होती, मुलांमध्ये हसणारी, पण आतून रिकामी ती. ती म्हणाली, तू आलास, पण मी तिथे नाही राहिले जिथे तू मला सोडलंस. दोघेही शांत होते. फक्त वाऱ्याचा आवाज आणि डोळ्यातून वाहणाऱ्या आठवणी. सौरभने तिच्यासमोर ठेवली एक छोटी डायरी. तीच डायरी. तो म्हणाला, मी तुझं सगळं वाचलं आर्या, आणि आता मला कळलं, प्रेम फक्त जगण्यासाठी नसतं, ते जपण्यासाठी असतं. त्या दिवशी शेवटचा पाऊस पडला. आर्या खिडकीत उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर स्मित होतं. ती म्हणाली, तू परत आलास, उशिरा का होईना. पाऊस थांबला आणि तिच्या डायरीचं शेवटचं पान उघडलं उघडं राहिलं. प्रेम मरत नाही, ते फक्त आठवणींमध्ये जगतं. तर कशी वाट